उद्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यवतमाळ येथे पक्षप्रवेश घेण्यासाठी येत आहे. यांना पक्षप्रवेश घेण्यासाठी या सरकारजवळ पैसा आहे. लाखो रुपयाचे बॅनर त्यांच्या आगमनासाठी लावल्या गेले. शेतकरी इथे मरत आहे. या सरकारला पक्षप्रवेशाची पडलेली आहे. आज आम्हाला माहीत झालं की अडीच हजार पक्षप्रवेश घेणार तर त्या प्रत्येकी व्यक्तीला अडीच पाच ते दहा हजाराचं गिफ्ट दिवाळी निमित्त सरकार त्या लोकांना देणार आहे. म्हणजे शेतकरी इकडे मरत आहे. युवा शेतकरी, शेतकरी पुत्र सुद्धा आत्महत्या करताय यवतमाळ जिल्ह्यात. एवढी लाजिरवाणी गोष्ट आपल्या इथे घडत आहे आणि उपमुख्यमंत्री काही विचार न करता पक्षप्रवेशासाठी येत आहे. लाखो करोडोची उधळण त्यांच्या कार्यक्रमावर होणार आहे. हा पैसा आपला जनतेचा आहे. या जनतेच्या पैशावर पक्षप्रवेश घेणे हे चुकीचे आहे. मुख- उपमुख्यमंत्री साहेब, तुम्हाला जर खरंच शेतकऱ्याविषयी आदर असेल, कळवळा असेल, तर आम्ही शेतकरी पुत्रांना तुम्हाला भेटायचं आहे आणि आमच्या शेतकरी पुत्राच्या आणि शेतकऱ्यांच्या व्यथा तुम्हाला सांगायच्या आहे. तुम्ही आम्हाला वेळ देत असेल तर ठीक, आम्ही नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने तुमच्याजवळ येण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला भेटू.